सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर बघा, धनलक्ष्मी कुंचन सेवा तुम्ही काल बघितली, तर आज सकाळी उत्तरपूजा कशी करावी असा भरपूर ताईंचा प्रश्न होता की धनलक्ष्मी कुंचन सेवेची उत्तरपूजा कशी करावी. तर बघा, एकूण मी 4 तुपाचे दिवे लावलेले आहेत, शुद्ध प्युअर गायचे तुपाचे 4 दिवे लावलेले आहेत आणि गुलाबाचा धूप कोण लावते मी, मोगरा गुलाब केवडा तुम्ही कोणताही लावू शकता. तर आता कुंचन सेवेची उत्तरपूजा कशी करावी असा भरपूर ताईंचा प्रश्न होता. उत्तर सेवेचा ऑलरेडी व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, पण पुन्हा एकदा मी सांगते की धनलक्ष्मी कुंचन उत्तरपूजा कशी करावी. आणि भरपूर ताईंचे मला असे मेसेज आले की ताई लक्ष्मीची आरती करायची नसते, हे आम्हाला काल पहिल्यांदा कळलं. कारण कसं आहे, आपण एवढी सुंदर लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करतोय आणि लक्ष्मी स्थिर व्हावी म्हणून काही सेवा करतोय, तर लक्ष्मीची आरती केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होत नाही, ती निघून जाते. त्यामुळे कुंचन सेवा झाल्यानंतर लक्ष्मीची आरती अजिबात तुम्हाला करायची नाहीये. फक्त तुम्हाला लक्ष्मी अष्टक, लक्ष्मी स्तोत्र किंवा अगदी तुम्ही महालक्ष्मीचा मंत्र सुद्धा म्हणू शकता. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर बघा, लक्ष्मी मातेला तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 अशी लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही लक्ष्मी मातेची बघा उत्तर पूजा करू शकता. उत्तर पूजेनंतर महालक्ष्मी देव्याय नमः. तर बघा, ही घंटी भरपूर ताईंनी घेतलेली आहे, फक्त आपल्याकडे घंटी खूप सुंदर आहे लक्ष्मीच्या सेवेसाठी. तर ही जी घंटी आहे ती बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेली आहे. तर लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे तुम्हाला आणि माता लक्ष्मीला तुम्ही खडी साखर किंवा तुम्ही अगदी केळीचा जो नैवेद्य असेल तो दाखवू शकता. मी केळीचा नैवेद्य दाखवते. श्री महालक्ष्मी कारण तुमच्या घरी फळं किंवा केळी किंवा अगदी तुमच्या घरी जे आहे त्याचा नैवेद्य तुम्ही माता लक्ष्मीला दाखवू शकता. त्याच्यानंतर बघा, नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला उत्तरपूजा करायची कशी आहे आणि उत्तरपूजा केल्यानंतर हे रत्न काय करायचं असं प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रश्न सतावतोय. तर हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे, कुणी व्हिडिओ स्किप करू नका, कारण तुमच्या सर्वांसाठी बघा हा व्हिडिओ आहे उत्तरपूजेचा. कारण धनलक्ष्मी कुंचन सेवेतून असे अनुभव आहेत की तुम्ही कल्पनासुद्धा करू शकत नाही. एका निकिताताईंचा सुद्धा अनुभव आहे, अगदी त्यांच्या घरात बघा 25 लाखाची गाडी येते, त्यांनी कधी स्वप्नातही विचार नव्हता केला. तर बघा, तो त्यांचा अनुभव मी कम्युनिटीत टाकते, तुम्ही नक्की बघा. कुंचन सेवा म्हणजे सगळ्या तुमच्या कामाला यश द्यायचं काम ही सेवा करते. आता बघा, कुंचन सेवेसाठी बघा माता लक्ष्मीला तुम्हाला अगोदर ओवाळून घ्यायचं आहे.
आई लक्ष्मी देवी, तू माझ्या घरी अशी स्थिर राहा. माझ्या घरामध्ये सुख, शांती, वैभव, ऐश्वर सगळं नांदू दे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वांचं आरोग्य चांगलं राहू दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. अशी माता लक्ष्मीला बघा प्रार्थना करा. आणि एक तर तुपाचं निरांजन लावणं खूप गरजेचं आहे. त्यात बघू शकता एखादं गुलाबाचं फूल व्हायचं आहे आपल्याला कुंचन सेवेमध्ये आणि ते फूल आपल्या तिजोरीमध्ये पैशासोबत ठेवायचं आहे. तर बघा हे अशा प्रकारे मी गुलाबाचं फूल ठेवते. तुम्ही एखादा गजरा माता लक्ष्मीला असा ठेवू शकता, कारण उत्तरपूजा चाललीच आहे आपली. आणि माता लक्ष्मी ही सेवा स्वीकारली असशील तर आम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात दर्शन द्या अशी त्यांना विनंती करा. अगदी फुलाच्या, फळाच्या किंवा पानाच्या रूपामध्ये तुम्हाला त्यांचं दर्शन मिळेल. हा अनुभव आहे माझा बरं का. कारण तुम्ही बघताय माझे व्हिडिओ, कारण कसं असतं माहिती आहे का, सेवा ही मनापासून केली पाहिजे. कोणी सेवा करू दे, फक्त मनापासून ती सेवा असणं खूप गरजेचं असतं. आणि मनापासून केलेल्या सेवेची प्रचिती, फलश्रुती भगवंत नेहमी देतो. तर बघा हा आपल्याकडे बघा माता लक्ष्मीची आता सेवा काल केली मी, तर आज मी उत्तरपूजा सकाळ सकाळी करते. आता ह्या तांदळाचं काय करावं अशा बऱ्याचशाच त्यांचे मला प्रश्न होते. तर ह्या तांदळाचं मी काय करते नक्की हा व्हिडिओ बघायचे तुम्हाला. तर बघा सहस्त्र कमलदल स्वतः पैशाचं काढू शकता आणि जे काही त्यातले साहित्य आहे ते काय करावं अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे तुम्हाला. तर माता लक्ष्मीची बघा आता उत्तर पूजा करण्यासाठी माता लक्ष्मीला पुन्हा एकदा आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 आता उत्तर पूजा करताना बघा सगळ्यांना मी हळदी कुंकू लावलेलं आहे. आता मी ह्यातले रत्न आणि सिद्ध नोट काय करते हे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्याचसोबत बघा लक्ष्मीची पावलं आणि विष्णूची पावलंसुद्धा मी सेवेमध्ये ठेवलेले आहेत. कारण कसं आहे, ही विष्णू लक्ष्मींची मी एकत्र सेवा करते आणि भगवान कुबेरसुद्धा बघा माझ्या कुंचन सेवेमध्ये असतात. तर भगवान कुबेर म्हणजे काय, तर भगवान कुबेर हे धनाचे देवता आहेत. त्यामुळे ते पूजेमध्ये असणं खूप गरजेचं आहे, कारण ते धन आपलं टिकून ठेवण्याचं काम कुबेर भगवान करतात. त्यामुळे कुबेर भगवान मार्बलचे, पितळेचे, पंचधातूचे तुमच्या देवघरामध्ये नक्की ठेवा. तर बघा हे पंचधातूचे कुबेर भगवान आहेत, ह्याची सुद्धा तुम्ही मी कशा प्रकारे माझ्या कपाटामध्ये ठेवते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण विधिविधान माहिती उत्तर पूजेची मिळणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. माता लक्ष्मी ही सेवा तुम्हाला आवडली का? घरोघरी सर्व ताईंची सेवा घडतीये आणि ह्या सेवेचं फळ सर्व ताईंना मिळू दे. माता लक्ष्मीला हट्ट करा, तुम्ही माझी सेवा स्वीकारा कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये. आई साहेब मला दर्शन द्या, माझ्यावरती कृपा करा आणि माझ्या आयुष्यातले जे असंख्य संकट आहेत ते दूर करा. तुमचा कृपा आशीर्वाद ह्या बाळाला द्या, तुमच्या कृपा आशीर्वादाने ह्या लेकराच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदून दे आणि तुमची सेवा अशीच निरंतर माझ्याकडून करून घ्या. अशी माता लक्ष्मीला तुम्ही काय म्हणतात अशी माता लक्ष्मीला तुम्ही आशीर्वाद मागा किंवा असं माता लक्ष्मीला तुम्ही बोला. तुम्ही बोलल्याशिवाय त्यांची कृपा आपल्यावरती होणार नाहीये. कारण तुम्ही बघताय फक्त धूर आहे बरं का, कारण कसं असतं माहिती आहे का, सगळ्या गोष्टी ह्या माझ्या अनुभवातल्या आहेत. हा फक्त निघणारा तुम्हाला धूर दिसतोय, पण ह्या धुराच्या रूपात सुद्धा लक्ष्मी मातेची कधी कधी प्रतिमा तयार होते बरं का.
मी कोल्हापूर महालक्ष्मीचं दर्शन त्यांच्या साक्षीने सांगते, खूपदा धुराच्या रूपात कोल्हापूर महालक्ष्मी आईचं दर्शन मी घेतलेलं आहे. त्यामुळे बघा तुम्हाला सुद्धा त्यांची प्रचिती किंवा त्यांचा अनुभव हा नक्की येईल. तर बघा ही धूपदाणी कालच्या व्हिडिओमध्ये भरपूर ताईंनी माझ्याकडे बुकिंग केलेली आहे. ही धूपदाणी आपल्याकडे सुद्धा मिळते आणि तुम्ही माता लक्ष्मी चरणी प्रार्थना करा की कोणत्या तरी रूपात आई मला दर्शन दे, आई मला दर्शन दे, कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुझी प्रचिती, तुझा अनुभव मला दे, तू माझी सेवा स्वीकारली ह्याचं मला काही ना काहीतरी उत्तर दे आई, आई माझ्यावरती कृपा कर, आई माझ्यावरती कृपा कर, असं लक्ष्मी मातेला बघा तुम्ही मनापासून विनंती करा, तुम्हाला आई साहेब आशीर्वाद नक्की देतील. आणि महालक्ष्मीची सेवा झाल्यानंतर तुम्हाला घरामध्ये काहीतरी गोड नैवेद्य करायचा आहे. जसं की बघा कुंचन सेवा केली, तांदळाची खीर करा, शेवयाची खीर करा किंवा काही ना काहीतरी गोड पदार्थ तुम्ही माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवायचा आहे ज्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करणार आहात. कारण नैवेद्य वगैरे तुम्हाला मी दाखवेलच की मी कशाचा नैवेद्य बनवते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कारण कुंचन सेवा जेवढ्या ताईंना दिली तेवढ्यांना काही ना काहीतरी अनुभव, काही ना काहीतरी चांगली प्रचिती येते आणि तुम्हाला सुद्धा ही छानशी प्रचिती येईलच, कारण तुम्ही सुद्धा मनोभावे पूजा करा. ज्यांनी मनापासून पूजा केली त्यांना सर्वांना काही ना काहीतरी चांगले अनुभव आलेले आहेत. आई माझी सेवा स्वीकार असेल तर तुम्हाला कोणत्या ना कोणत्या तर रूपात दर्शन दे आणि माझ्याकडून निरंतर सेवा करून घे. सगळ्या ताईंना ह्या सेवेचं फळ मिळू दे. जेवढ्या ताईंना मी सेवा देते सर्वांवरती कृपा कर आणि सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण कर आई, पूर्ण कर आई. तर बघा मनापासून जर तुम्ही काही मागितलं तर आई नाही म्हणत नाही. आता तुम्ही विचार कराल की ताई, आता बऱ्याच ताई म्हणतात की ताई लक्ष्मीची मूर्ती जी तुझ्याकडे आहे ती छोटी आहे आणि पोकळ आहे, मग ही ठेवावी का? तर माझ्या देवघरामध्ये बघा ही महालक्ष्मीची मूर्ती जी आहे ती गेल्या 3 वर्षापासून आहे आणि चांदीची आहे बरं का, एक मार्बलची सुद्धा आहे माझ्याकडं. कारण कसं असतं, तुमच्या देव कसा असावा ह्याच्यापेक्षा तुमची भक्ती कशी असावी ही खूप महत्त्वाची असते बरं का. तुमची जर भक्ती मनापासून असेल तर भगवंत तुम्हाला दर्शन हा देतो आणि दिल्याशिवाय राहत नाही. तर बघा आता नैवेद्य दाखवला, आता आपण कुंचन सेवेमधलं साहित्य काढूया आणि कुंचन सेवेमधलं साहित्य एका पोटलीमध्ये भरून आपण ती कॅश बॉक्समध्ये ठेवूया. तर बघा मी अशी एक डिश घेतलेली आहे कुंचन सेवेतलं तांदूळ काढण्यासाठी. अशी डिश तुम्ही सुद्धा घ्यायची आहे. आणि कुंचन सेवेचं साहित्य मी काय करते असं बऱ्याच ताईंचा प्रश्न असतो. तर ह्या डिशमध्ये बघा कुंचन सेवेचं फूलसुद्धा आपल्याला कॅश बॉक्समध्ये ठेवायचं आहे. उत्तर पूजेचं पूजेचं सुद्धा ठेवलं तरी चालतं. हे फूल आहे, कारण ही सेवा बघा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती तुम्ही बघितली असेल आणि महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये पहिल्यांदा सेवा मी सांगितली आणि माझ्या हातून जेवढ्यांना सेवा दिली तेवढ्यांना काही ना काही चांगले अनुभव आलेले आहेत. आणि एक विनंती आहे, ज्या ज्या ताईंना चांगले अनुभव आलेले आहेत त्या ताईंनी कमेंट नक्की करा, तुमचे अनुभव खूप माझ्यासाठी महत्त्वाचे आहेत. तर बघा हा चांदीचा शिक्का आहे जो कुंचन सेवेमध्ये आपण ठेवायचा असतो. कुंचन सेवा कोणी सांगते म्हणून करण्यापेक्षा विधिवत पूर्ण केली तरच तुम्हाला अनुभव प्रचिती येते आणि 100% अनुभव येतो का तर येतो. आणि ज्या ज्या ताईंना आलाय त्यांनी कमेंट प्लीज करा, कारण तुमच्या कमेंटमुळे अनेक ताईंना ही सेवा घडेल किंवा सेवा माहिती होईल. हा चांदीचा आपल्याकडला शिक्का, तर हा शिक्का जो आहे तो आपण साईडला ठेवूया. ह्यातले बघा चांदीची विष्णुलक्ष्मी तुळस बघा, ज्या ताईंना संतान नाही आहे, संतान प्राप्तीसाठी किंवा आपल्या घरात विष्णुलक्ष्मी सेवा होण्यासाठी चांदीची तुळस आहे जी की मी सेवेमध्ये ठेवली होती. त्याचं बघू शकता आपल्याकडे कमळाचं फूल मिळतं चांदीचं, हे कमळाचं फूल. आणि तुम्हाला जे पूजा साहित्य हवं त्यासाठी बघा खाली नंबर दिला आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यावरती मेसेज करा, तुम्हाला अगदी घरपोच मिळेल. तुम्ही माझ्या शॉपला आले तरी तुम्हाला हे साहित्य मिळून जाईल. त्यासोबत बघा ह्याच्यामध्ये बघा मोती आहे, हा मोठा मोती मी एक टाकलेला आहे. ह्याच्यावरती बघा गणपती बाप्पा आहे, मोठा मोती आहे ह्याच्यामध्ये. त्यासोबत बघा छोटे मोठे मोतीसुद्धा ह्याच्यामध्ये आहेत. तर बघा हे सगळे तांदूळ बघा अशा प्रकारे मी आता काढलेले आहेत. ह्या तांदळाचं बघा घरामध्ये दही भात किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये खीर वगैरे सुद्धा करू शकता किंवा तुमच्या जे रोजचं जो आपण भात करतो त्याच्यामध्ये किंवा तुमचं धान्य चांगलं राहावं, शेतकरी त्यांच्या धान्यामध्ये त्यांच्या शेतामध्ये सुद्धा ह्या तांदूळ टाकू शकतात. ह्या कवड्या आहेत, ह्या साईडला मी काढते. त्याच्यामध्ये बघा हे चांदीचं हळकुंड आहे, बघा चांदीचं हळकुंड ते साईडला काढते. त्याच्यामध्ये जास्वंदाचं फूल आहे. त्याचबरोबर शकता पारिजातक, विष्णूंचं प्रिय पारिजातक आहे. त्याचबरोबर बघा हा श्रीफळ आहे. सगळं अगदी व्यवस्थित निवडून काढायचं आहे, कारण कसं आहे ह्याच्यामध्ये काही राहिलं नको, कारण तो आपण भात करणार. हे बघा कमळगट्ट्याचे मणी आहेत ह्याच्यामध्ये, सगळे अगदी आपण साईडला काढूया. ह्याच्यामध्ये बघा कवड्या, गोमती चक्र, जेवढे पण आपण रत्न टाकले ते सगळे रत्न साईडला काढायचे आहेत. कारण बघा जेव्हा आपण मंत्रोपचार सेवा करतो तेव्हा त्याच्यामध्ये एक सकारात्मकता, एक पॉझिटिव्हिटी आलेली असते. तर बघा ह्याच्यामध्ये मोती पण आहे, ते बघा मोती, उदळाची फुलं, लवंगा बघा मी 7 लवंगा टाकलेल्या आहेत, चांदीच्या लवंगा आहेत, 7 लवंगा आहेत त्याच्यामध्ये. सगळं बघा निवडून घ्यायचं आहे. मोती मी ह्याच्यामध्ये मोजून बरोबर 21 मोती आहेत. कधी कधी 11 टाकते, कधी कधी 21, कारण मोती चांगले असतात बरं का, माता लक्ष्मीला प्रिय असतात. तर बघा ह्या चांदीच्या अक्षदा आहेत. आणि असं ह्याच्यातले सगळं पवळा बघा, पवळा आहे. आता बऱ्याच टाईम तू बांगड्या का नाही ताई ठेवल्या पूजेला, कारण कसं आहे बांगड्या शॉपवरती आहेत, मला आणायला मी विसरले, त्यामुळे मी बांगड्यांची पूजा नाही केली. पण बांगड्यासुद्धा तुम्हाला अलंकारित करायच्या आहेत बरं का, कुंचनमध्ये बांगड्या टाकायच्या नाहीत, कारण त्या प्रेशरनं काय होतं फुटतात. आणि मेन सेवा जी आहे ती तुम्हाला तांदूळ आणि या चांदीच्या रत्नाची आहेत. गोमती चक्र बघा, नॅचरल गोमती चक्र आहेत, पंचरत्न हे बघा असे पंचरत्न आहेत त्याच्यावर टाकलेले. आता हे रत्न बघा मी सगळे साईडला केलेले आहेत, हे बघा सगळे रत्न मी साईडला काढलेले आहेत. तर आता ते रत्न जे आहेत हे कुंचन सेवेतले बघा सगळी चांदीचे रत्न आहेत, अक्षदा, पवळा, मोती, पवळा, सगळे सगळे लवंगा, सगळे रत्न बरं का. आता ही पोटली आहे आपल्याकडली कुंचन सेवेची, तर ही येल्लो कलरची म्हणजे पिवळ्या कलरची पोटली आहे. ही पिवळ्या कलरची पोटली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सगळं साहित्य भरायचं आहे आणि कॅश बॉक्समध्ये ठेवायचं आहे. तर ही पोटली आहे, ह्या पोटलीमध्ये बघा सगळ्या अक्षदा आपल्याला टाकायच्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आणि हे सगळे चांदीचे रत्न, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. अगदी चांदीच्या शिक्क्यासोबत. आणि जर तुम्हाला जर चांदी शिक्का काळा पडला, चांदी ही ऑक्साईड होते, तर स्वच्छ कोलगेट पेस्टनं पावडरनं घासायचं आहे. ह्याच्यामध्ये रत्न टाकले, ह्याच्यामध्ये बघा हे गुलाबाचं फूलसुद्धा ठेवायचं आहे. फक्त ह्याला गुलाबाचं अत्तर पण लावायचं आहे, कारण गुलाबाच्या अत्तराने माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर हे गुलाबाचं एक फूल आहे, हे सुद्धा ह्या पोटलीमध्ये टाकायचं आहे. आणि ही पोटली पूर्ण आता ह्याच्यामध्ये बघा विलायची मी टाकलेली आहेत, तर त्यातल्या विलायचीसुद्धा ह्याच्यामध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. हे बघा विलायची ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा पैसे जे सहस्त्र कमलदल सकट काढले किंवा नसेल काढले तरी बघा एक 10-20 रुपये कॅश पण ह्याच्यामध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. त्याचबरोबर ह्या पोटलीला तुम्हाला पूर्ण बांधायचं आहे. ह्या पोटलीला पूर्णपणे आपल्याला बांधून घ्यायचं आहे. हे बघा आता ही पोटली बांधली. आता माता लक्ष्मी स्थिर राहावी किंवा हे रत्न जे आहे त्याच्यामध्ये एक सकारात्मक एक पॉझिटिव्हिटी आलेली असते आपल्या सेवेने. त्यामुळे बघा ह्याला असं गुलाबाचं अत्तर तुम्हाला लावायचं आहे. अशा प्रकारे गुलाबाचं अत्तर लावून घ्यायचं आहे तुम्हाला. आणि त्याच्यानंतर ही पोटली आहे, ह्या पोटलीला सुद्धा आपल्याला ह्यात बघा आपले धन आहेत, कारण आपण विधिवत पूजा केलेली असते, ह्यात आपले सगळे धन आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे का कॅन्सरसारखे रोगसुद्धा कुंचन सेवेने बरे झालेले आहेत. कारण कसं असतं माहिती आहे का, ही कुंचन सेवा जी आहे ती अखंड लक्ष्मी प्राप्ती आहे. ह्यातला तांदूळ जो आहे तो मंत्रोपचार बघा आपण लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत हे तांदूळ सिद्ध केलेलं आहे. आणि ह्या तांदळाची पॉझिटिव्हिटी, पॉझिटिव्ह एनर्जी सुद्धा खूप मोठी आहे. थोड्याशा अक्षरासुद्धा ह्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. आता बघा ही मी कॅश बॉक्समध्ये माझ्या ठेवणार आहे, जिथं मी पैसे किंवा माझे सोनं नाणं असतं त्याच्यामध्ये मी हे ठेवून देणार आहे. तर बघा अशा प्रकारे ही पोटली तुम्हाला बांधायची आहे. आणि हा कलशसुद्धा आपल्याला कॅश बॉक्समध्ये ठेवायचा आहे. हा कलशसुद्धा आपल्याला कॅश बॉक्समध्येच ठेवायचा आहे, कारण हा बघा पूर्ण पैशाने भरलेला हा कलश आहे. इथं सगळे पैशाचे नाणे आहेत. हा मार्बलमध्ये बघा सिल्वर कोटिंग बघू शकता. बऱ्याचदा ह्याचं बघा गोल्ड कलश असं नाव पाडलेलं आहे लाईव्हमध्ये. तर हा पूर्ण बघा मार्बलमध्ये आहे, गोल्डन कोटिंगचा कलश आहे. हा सुद्धा आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. तर हा तिजोरीमध्ये आपण ठेवूया आपल्या. तर बघा तुमच्याकडे कॅश बॉक्स असं कपाट असेल त्या कपाटामध्ये बघा कस्तुरी बॅग, सर्वात महत्त्वाची म्हणजे कस्तुरी बॅग. हे बघा कस्तुरी बॅगसुद्धा मी ठेवलेली आहे, कारण कस्तुरी बॅग जी आहे ती माता लक्ष्मीला आकर्षित करते. त्यामुळे माझ्या नेहमी कपाटामध्ये बघा ही कस्तुरीची बॅग असते, तुम्ही बघू शकता ही कस्तुरी बॅग आहे. तर बघा इथं अशा प्रकारे तुम्हाला कपाटामध्ये थोडासा अंधार दिसेल, पण अशा प्रकारे बघा ही कॅश बॉक्स आणि इथं बघा कुबेर भगवानांची मूर्ती. आता जी तुम्ही माझ्याकडे तुम्ही जी बघताय ती कुबेर भगवानांची मूर्ती आहे. बघा कुबेर भगवानांची मूर्तीसुद्धा कपाटामध्ये बघा उत्तर दिशेला तोंड करून ठेवायची आहे. बघा अशी उत्तर दिशेला तोंड करून कुबेर भगवानांची मूर्ती आपल्या कपाटामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर बघा ही जी पोटली आहे ही माझ्या कॅश बॉक्समध्ये मी ठेवते, म्हणजे जी कस्तुरी बॅग आहे त्याच्या शेजारी बघा मी ही पोटली ठेवलेली आहे माझ्या कॅश बॉक्समध्ये. आणि बघा धनाचा हा आपला कलश, धनाचा कलश हा सुद्धा बघा मी माझ्या तिजोरीमध्ये ठेवते. हे बघा असा ठेवायचा आहे. तर अशी ही सेवा आहे बरं का. आणि इथं तुम्हाला फूल पण मी त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे ऑलरेडी, हा कलश. अशा प्रकारे बघा माझी उत्तरपूजा झालेली आहे आणि कशी वाटली सांगा. आता बघा सगळ्या देवी देवतांची जी काही मूर्ती आहे, जी की चांदीची मूर्ती तुम्ही बघताय माझ्या व्हिडिओमध्ये, ती मूर्ती बघा आता मी अभिषेक घालून माझ्या देवघरामध्ये ठेवीन मी. त्याचबरोबर चांदीची जी पावलं आहेत काल मी सेवेमध्ये ठेवली होती, लक्ष्मीची पावलं, विष्णूंची पावलं, ही चांदीची मूर्तीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे बरं का. अशा चांदीच्या मूर्त्यासुद्धा आपल्याकडे मिळतील, तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बघायलाच मिळेल. त्याच बघू शकता गजांत लक्ष्मी, जे की बघा माझ्याकडे गजांत लक्ष्मी मार्बलचे आहेत आणि हे सुद्धा मार्बलचेच आहेत बरं का. आता बघा ही जी समय आहे ह्या समयमध्ये बघा भरपूर सगळे मी तांदूळ भरले होते, ह्याच्यावरती लक्ष्मीची मूर्ती ठेवली होती. तर बघा ही समईसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही जोडी घेऊ शकता किंवा अगदी पूजेसाठी तुम्हाला सिंगल हवी असेल तरी सिंगल पीससुद्धा तुम्हाला मिळून जाईल. ज्यांना ज्यांना हे समय हवे आहेत त्यांनी मेसेज करा. ह्या सगळ्या तांदळाचं बघा मी छान असं बघा भात करणार आहे. कधी कधी खीर बनवते आणि कधी कधी भातसुद्धा बनवते. आणि तुमच्या धनाच्या पेटीमध्ये ह्यातले थोडे का होईना तांदूळ ठेवा, म्हणजे तुमचं जे काही अन्नधान्य आहे ते वाढत राहील आणि तुमच्यावर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद होईल. आता ही समय बघा ह्याला तुम्ही अशा प्रकारे ह्याचा मी स्क्रू काढला होता कारण ह्याच्यामध्ये मला लक्ष्मीची सेवा करायची होती. पुन्हा तुम्ही असा स्क्रू लावू शकता. अशी सुंदरशी बघा आपल्याकडे समईसुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. आता ही सिद्ध नोट जी तुम्ही बघताय ही माझ्या मी शॉपमध्ये नेऊन ठेवणार आहे. तुम्हाला दिसेलच काउंटरला, कारण ही सिद्ध नोट आहे ती 1000ची जुनी आहे बरं का, आता नवीन 2000 रुपयाची आलेली आहे. आता ही सिद्ध नोट जी आहे ती कुंचन सेवा करून तुम्ही अगदी कपाटामध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुमचा व्यवसाय असेल तिथं सुद्धा ठेवू शकता तुम्ही. आता मी माझ्या शॉपमध्ये ही सिद्ध नोट नेणार आहे, कारण मंगळवार शुक्रवार पौर्णिमा सेवा मी करते ह्या सिद्ध नोटची. आणि कधी कधी कुंचन सेवा बघा आजकाल माझी रोज होते कुंचन सेवा. तर बघा ही सिद्ध नोट जी आहे ती तुमच्या कपाटामध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्ही शॉपमध्ये सुद्धा तुमच्या व्यवसायामध्ये ठेवू शकता. ह्याच्यामध्ये 2000ची धनवर्ष सिद्ध नोट आपल्याला अवेलेबल आहे. आता कमळाचा दिवा, आता कमळ म्हणजे माता लक्ष्मीचा सिम्बॉल आहे, लोटस कमळ दिवा. काल मी कुंचन सेवेसाठी ह्याच्यामध्ये बघा शुद्ध प्युअर, आता बघा नवीन तुपाचे दिवे आपल्याकडे आलेले आहेत, जस्ट तयार झालेत बरं का. तुपाचा बघा हा डब्बा आहे, हा दिवा 1 तास 10 मिनिटं चालतो. सगळ्या सेवेमध्ये तुम्हाला माझ्या बघायला मिळत असेल. तर बघा अगदी ह्याच्यामध्ये तुम्ही लावू शकता. ह्याचा सुद्धा मी स्क्रू काढलाय, हे बघा ह्याचा सुद्धा स्क्रू काढून ह्याच्यामध्ये मी कालच बघा कुंचन सेवेचा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये खाली देईल 8080932488 ह्या नंबरला तुम्ही मेसेज कॉन्टॅक्ट करून तुम्ही कुंचन सेवा ऑनलाईन घरपोच मिळेल किंवा तुम्ही शॉपला सुद्धा आमच्या अक्षय तृतीयानिमित्त येऊ शकता. आता बऱ्याच ताईंचं म्हणणं आहे की ताई अक्षय तृतीया आहे आणि आम्हाला कुंचन सेवा घ्यायची आहे, तर तुम्ही पुण्यातल्या शॉपला त्या दिवशी येऊन घेऊन जाऊ शकता. आणि ज्यांना अक्षय तृतीयाला खरेदी मिळणार नाही कुरिअर त्यांनी बुकिंग करा. अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावरती सर्वांना कुंचन सेवा विधिवत करून मिळणार आहे. कारण बऱ्याच ताई ज्या आहेत त्यांना अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती कुंचन सेवा करायची आहेत, पण कसं आहे तुम्ही लेट ऑर्डर केला आणि कुरिअर मिळायला वेळ लागतो, त्यामुळे बघा तुम्ही लवकरात लवकर बुकिंग करा. आणि जर बुकिंग केलंच असेल तर तुम्हाला ते अक्षय तृतीया शुभमुहूर्तावरती कुरिअर मिळत नाही, म्हणून तुम्हाला बघा आम्ही विधिवत त्या मुहूर्तावरती मी सेवा करून ठेवणार आहे सगळ्यांचे कुंचन. तर हे बघा गजांत लक्ष्मी आहेत, अगदी छोटेसे आहेत बरं का, मला खूप आवडतात. मार्बलमध्ये 24 कॅरेट गोल्ड म्हणजे सोन्याचं पॉलिश आणि चांदीचं पॉलिश आहे ह्याच्यावरती, खूप सुंदर आहेत. तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि ज्यांना हवे असतील त्यांनी बुकिंग नंबरला मेसेज करा.
तर बघा आता इथली सगळी जी तांदूळ वगैरे काढूया आपण, कारण उत्तरपूजा झाली. आता कुंचन जो आहे तो तुम्ही स्वच्छ करून पुढच्या सेवेसाठी ठेवू शकता, धूप वगैरे लावू शकता. आणि माता लक्ष्मी आता नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे. पुन्हा प्रत्येक शुक्रवारी, प्रत्येक मंगळवारी अशी तुम्हाला सेम सेवा करायची आहे. आणि ह्या सेवेचे ज्या ज्या ताईंना गोड गोड अनुभव येत आहेत त्या ताईंनी कमेंट करायला विसरू नका, कारण तुमचे अनुभव हे खूप अत्यंत महत्त्वाचे असतात माझ्यासाठी. कारण कसं आहे, प्रत्येक गोष्ट ही अनुभवातली प्रत्येकाच्या काही ना काहीतरी असते. आता माता लक्ष्मीची खूप छान अशी उत्तरपूजा झाली आणि या सेवेची सगळी फलश्रुती तुम्हा सर्वांना मिळते, हे ऐकून मला सुद्धा खूप छान वाटतं ज्यांनी ज्यांनी ही सेवा केली. तर बघा हे आपल्याकडलं कमळाचा रांगोळी साचा आहे बॉर्डरमध्ये. तुम्ही कमळाची रांगोळीसुद्धा अगदी काढू शकता धनलक्ष्मी कुंचन सेवा करताना. तर बघा हा बॉर्डर कमळाचा रांगोळी साचा आहे, सगळ्यात मोठ्या साईजचा. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. कमळ माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे सेवा करताना कमळाचा एखादा तर रांगोळी साचा नक्की काढा. तर हा बॉर्डर कमळ रांगोळी साचा आपल्याकडे अवेलेबल आहे. लक्ष्मीची पावलं हे बघा सुंदर असा बघा लक्ष्मीच्या पावलं सुद्धा रांगोळी साचा आपल्याला अवेलेबल आहे. लक्ष्मीची सेवा करताना सहस्त्र कमळदल आणि लक्ष्मीची पावलं सुद्धा तुम्ही काढा. तुमच्याकडे जशी जागा असेल त्याप्रमाणे तुम्ही ही पावलं वगैरे काढू शकता. खूप सुंदर आहे. शुभ लाभ म्हणजे बघा गजांत लक्ष्मी आणि दोन्हीकडे बघा गजांत लक्ष्मी आणि पावलं आहेत. शुभ लाभ हा सुद्धा रांगोळी साचा तुमच्या दरवाजामध्ये जेव्हा तुम्ही लक्ष्मीची सेवा करणार, कुंचन सेवा मंगळवार शुक्रवारी बघा लक्ष्मी मातेचं स्वागत हे गजांत लक्ष्मी करतात धनाचा वर्षाव करताना. त्यामुळे मध्ये लक्ष्मीची पावलं आणि दोन्ही साईडला गजांत लक्ष्मी, म्हणजे विचार करा की किती सुंदर सेवा होईल तुमची. दोन्ही साईडला बघा असे गजांत लक्ष्मी पावलं. तर बघा तुम्ही मंगळवार शुक्रवार सेवा करताना न चुकता हा रांगोळीचा तुमच्या दारामध्ये काढा आणि दोन्ही साईडला जेव्हा तुम्ही रांगोळी काढणार तेव्हा दोन्ही साईडला बघा अशा तुपाच्या पंत्या लावा. बरोबर 2.5 ते 3 तास चालणारा शुद्ध तुपाच्या पंत्या. ह्या तुपाच्या पंतीला काल सांगितल्याप्रमाणे गुलाबाचा अत्तर लावायचं जेव्हा कुंचन सेवा तुम्ही विधी विधान कराल तेव्हा. त्यावर बघू शकता आता अक्षय तृतीया आहे, तर अक्षय तृतीयेला बघा चांदीच्या वस्तू खरेदी करणं शुभ मानलेलं आहे. तुम्ही त्या मुहूर्तावरती तुम्ही चांदीची वस्तू खरेदी करू शकता. तुम्हाला त्या दिवशीच्या मुहूर्तावरती विधिवत तुमच्या चांदीच्या साहित्याची मी पूजा करून तुम्हाला अगदी देईन. कारण कसं आहे, तुम्ही शुभ मुहूर्तावरती बुकिंग करताय तर माझं काम आहे सेवा करणं. तर बघा ह्याच्यामध्ये तुम्ही 1 तास 10 मिनिटं चालणारा चांदीचं बघा हे निरांजन किती सुंदर आहे, खाली प्लेटसुद्धा आहे बरं का. 1 तास 10 मिनिटं चालणारा चांदीचं बघा हे निरांजन आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही सुंदरशी सेवा माता लक्ष्मीची करू शकता. चांदीचं बघा हे निरांजन आहे आणि खूप सुंदर क्वालिटी तुम्ही बघू शकता. आणि हे सुद्धा तुम्ही अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती जोडी बुकिंग करू शकता. तर ज्यांना ज्यांना हे चांदीचे निरांजन हवे आहेत, क्वालिटी तर खूप सुंदर आहे, त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेला नंबर ते बघा. अगदी तुपाचा दिवा किती छान बसतोय बघा ह्याच्यामध्ये. तुम्ही हळदी कुंकू वगैरे कुंचन सेवेसाठी किंवा चांदीचे निरांजन सुद्धा तुम्ही पूजाविधी करू शकता, कारण चांदी घरामध्ये असणं शुभ मानलं जातं आणि आपल्या घरामधली हवा शुद्ध होते. तर बघा चांदीचं निरांजन पूजेमध्ये असणं शुभ मानलं जातं. सुंदर असे बघा चांदीचे निरांजन जोडी तुम्हाला मिळेल, सिंगल नाही कारण ह्याची जोडीच आहे. आता बघा गुरुपुष अमृतला आपण कमळाचा चांदीचा प्युअर शुद्ध चांदीचा दिवा नेहमी ऑर्डर करतो. तर गुरुपुष अमृतसाठी बघा हा चांदीचं निरांजन सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा किंवा अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावरती चांदीचं निरांजन तुम्ही आम्हाला पेमेंट करून बुक करू शकता. विधिवत त्या मुहूर्तावरती तुम्हाला पूजा करून अगदी घरपोच मिळेल किंवा तुम्ही आमच्या शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता. बघा हे सुद्धा एक सुंदर निरांजन आहे बरं का, बघू शकता खूप सुंदर हे निरांजन आहे. ह्याच्या खाली डिश आहे, दोन्हीमध्ये फरक काय आहे, हे फक्त असंच आहे आणि ह्याच्या खाली डिश आहे. दोन्हीपैकी तुम्हाला जे निरांजन हवं आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. जी बघा अशी सुंदरशी बघा हे निरांजनची जोडी तुम्हाला मिळणार आहे किंवा सिंगल जरी घेतला तरी सुद्धा मिळेल. प्युअर शुद्ध कोल्हापूरची चांदी आहे. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. बघा मी जी पूजेमध्ये तुम्ही माझी जी लक्ष्मी माता बघितली त्याला जवळपास 3 वर्ष झालेली आहे. तुम्ही बघू शकता ही लक्ष्मी माता आहे बरं का. कोलगेटनं स्वच्छ केली की अगदी नव्यासारखी चमकते. माझी लक्ष्मी माता आहे. कारण कुंचन सेवेसाठी मी लक्ष्मी माता ठेवते माझ्या सेवेमध्ये किंवा मी त्यांचा पंचामृतने अभिषेक सुद्धा करते. तर बघा दोन्ही हातात कमळाची फुलं असणारी बघा ही सुंदर अशी बघा लक्ष्मीची मूर्ती आहे बरं का. आणि तुम्ही सुद्धा एखादी तर चांदीची लक्ष्मीची मूर्ती आपल्या घरात किंवा आपल्या व्यवसायामध्ये असणं शुभ मानलं जातं. डोळे वगैरे बघा किती रेखीव कोरीव आणि सर्वांना अक्षय तृतीया शुभ मुहूर्तावरती पूजाविधी करून मिळणार. गणपती बाप्पा, कारण कसं आहे खूप भरीव खूप जाड गोष्टी घेणं शक्य होत नाही आपल्याला, त्यावेळी तुम्ही अशा सुद्धा मूर्त्या घेऊ शकता. फक्त देव भक्तीचा भुकेलेला असतो बरं का, तुमची श्रद्धा भक्ती खूप महत्त्वाची असते. तर चांदीचा गणपती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आता बघा जे मी निरांजन लावलेलं आहे असं निरांजन सध्या स्टॉकमध्ये आपल्याकडे नाही आहे, पण हे प्लेन निरांजन आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा बघा 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का हे निरांजनची, तुम्ही बघू शकता एक नंबर क्वालिटी आहे, शुद्ध प्युअर चांदीचा. आणि ह्याच्यामध्ये बघा ह्याच्यामध्ये थोडीशी घाण बसते, पण हे स्वच्छ करायला वॉश करायला अगदी इझी आहे. ज्यांना ज्यांना हे चांदीचे निरांजन हवे आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. आणि निरांजन आहे ते तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज केल्यानंतर तुम्हाला प्राईस डिटेल्स शेअर केल्या जातील, कारण कुंचन सेवेसाठी एक तरी किंवा जोडी निरांजन असणं खूप गरजेचं आहे. त्यात बघू शकता तेलाचा आणि तुपाचा दिवा, हे बघा तेलाचा तुपाचा दिवा लावण्यासाठी हे सुद्धा खूप सुंदर अशी निरांजनची जोडी आपल्याकडे अवेलेबल आहे. क्वालिटी एक नंबर आहे, प्युअर शुद्ध चांदीचे निरांजन ज्यांना ज्यांना हवे आहेत ते लवकरात लवकर तेलाचा तुपाचा लावू शकता. ह्याच्यात वात लावण्यासाठी सुद्धा तुम्हाला स्पेस दिलेला आहे. ज्या ज्या ताईंना हवे ते लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. छोटे निरांजन आहेत, ह्याच्यामध्ये बघा तुम्ही अर्धा तास चालणार अगदी छोटासा तुपाचा डब्बा. आणि हो, ह्या अक्षय तृतीयेला एक प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. एखाद्या मंदिरामध्ये लक्ष्मी किंवा विष्णूंच्या जायचं आहे आणि तिथं बघा तुपाचा छोटा डब्बा, आता हा डब्बा बघा 30 वातींचा आहे बरं का, छोटासा डब्बा तुम्ही दान करा, त्याच्यामुळे बघा तुमच्या आयुष्यातले भरपूरसे प्रश्न सुटतील आणि माता लक्ष्मी तुमच्या आयुष्यामध्ये स्थिर होईल. तर बघा हे मोठं निरांजन आहे, छोटं आहे, तर ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला ह्याच्यामध्ये जोडी मिळेल, ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जोडी मिळेल आणि सिंगल हवा असेल तरी सुद्धा मिळेल. तर बघा ह्याच्यामध्ये अर्धा तास चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. तर हा बघा अर्धा तास चालणारा छोटा दिवा आहे बरं का, मागाशी जो दाखवला तो मोठा आहे. हा ह्याच्यामध्ये बघा एकूण 30 वाती आहेत आणि जो मोठा आहे सगळ्यात त्याच्यात 50 वाती आहेत. तुम्हाला जो हवा तो घेऊ शकता. 30 वाती अर्धा तास चालतो आणि 50 वातीचा 1 तास 10 मिनिटं चालतो. आणि बघा चांदीचा चमचा सुद्धा तुम्ही अक्षय तृतीया शुभमुहूर्तावरती बुकिंग करू शकता. ह्याच्यामध्ये बघा 3-4 साईज आहेत चांदीचा चमच्यामध्ये. तुम्हाला जो हवा, तुम्हाला चांदीची वाटी, चांदीचा तांब्या, चांदीचा ग्लाससुद्धा आपल्याकडे मिळेल. आणि तुम्हाला जे जे हवं तुम्ही माझा एकदा व्हिडिओ बघा लाईव्ह चांदीचा, तुम्हाला जे हवं त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. तर आजचा व्हिडिओ असा होता. आता बघा भरपूर ताई आमच्याकडे ही रुद्राक्ष अगरबत्ती घेतात, कारण ही अगरबत्ती जी आहे ती बरोबर 1.5 तास चालते आणि क्वालिटी उत्तम आहे. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. बरोबर 1.5 तास चालणारी रुद्राक्ष अगरबत्ती आणि एक स्टिक सिंगल लावायची आहे. सुगंध खूप छान आहे, अगदी तुमच्या घरामध्ये दरवळतो आणि निगेटिव्हिटी लवकरात लवकर दूर होते. ज्या ज्या ताईंनी वापरली रुद्राक्ष अगरबत्ती त्यांनी कमेंट नक्की करा. चंदन अगरबत्ती हे बघा, गोल्ड चंदन नॅचरल मसाला गोल्ड चंदन अगरबत्ती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे आणि क्वालिटी एक नंबर आहे. तर देवी देवतांना आवडणारी नॅचरल चंदन अगरबत्ती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर swamimurti आर्टला मेसेज करून तुम्ही सुद्धा बघा ही सुंदरशी चंदन अगरबत्ती ऑर्डर करू शकता. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. आता बघा माता लक्ष्मीची सेवा करताना नक्षत्रम केवडा आणि गुलाब म्हणजे केवडा विष्णूंना प्रिय आहे, त्यामुळे दोन अगरबत्ती तुमच्या सेवेमध्ये असणं खूप गरजेचं आहे. एक तर तुम्ही केवडा नक्षत्रम केवडा अगरबत्ती एक स्टिक लावा आणि त्याचबरोबर बघा दुसरी स्टिक जी आहे ती गुलाबाची आहे. ह्या दोन अगरबत्त्या तुमच्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ माता लक्ष्मी स्थिर होण्यासाठी किंवा शुक्रवारी मंगळवारच्या दिवशी तू सेवा करताना सुद्धा तुम्ही लावू शकता. ज्यांना बघा गुलाबाची अगरबत्ती हवी आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. बघा अक्षय तृतीयेनिमित्त भरपूर ताईंनी बघा आपल्याकडे ही चांदीची हे बघा सुंदर अशी बघा चांदीची अष्टलक्ष्मी फ्रेम बुकिंग केलेली आहे अक्षय तृतीयानिमित्त. तर बघा ही चांदीची अष्टलक्ष्मी फ्रेम सुद्धा तुम्हाला अक्षय तृतीयानिमित्त अगदी घरपोच मिळणार आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. हळदीकुंकू करंडे भरपूर कलेक्शन चांदीमध्ये आपल्याकडे आहे. तर काही नाही पण कसं आहे आपल्या सौभाग्याचं लेणं हळदीकुंकूचं करंडा म्हणजे आपलं सौभाग्य अलंकार, तो तर तुम्ही नक्की बुक करा. प्रत्येकाच्या बजेटनुसार चांदीच्या हळदीकुंकवाचे करंडेसुद्धा मिळतील. तर अशी ही माझी आजची उत्तरपूजा होती. कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि आजचे प्रोडक्टसुद्धा कसे वाटले हे सुद्धा कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बरोबर रात्रीच्या 10च्या लाईव्हमध्ये भेटूया. रात्री 10 वाजता लाईव्ह होतो आपला आणि शॉपवरती बरोबर 2:30 ते 3 वाजता लाईव्ह स्टार्ट होतो. लाईव्हमध्ये भरपूरसं पूजा साहित्य तुम्हाला बघायला मिळतं. ज्यांना ज्यांना लाईव्ह जॉईन करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. swamimurti आर्टला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक लाईव्हचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे तुम्हाला. आणि तुम्ही सुद्धा छानशी अशी उत्तरपूजा माता लक्ष्मीची करा. श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.